आज आपण सव्वा किलोच्या प्रमाणामध्ये घरगुती कांदा लसूण मसाला किंवा काळं तिखट पण म्हटलं जातं कसा बनवायचा हे आपण पाहणार आहोत. तर यासाठी मी इथे एक किलो देशी लवंगी मिरची घेतलेली आहे आणि त्या मिरच्यांची सगळी देठं काढून मिरच्या उन्हामध्ये चांगल्या दोन दिवस वाळवून घेतलेत. या मसाल्याला कलर छान येण्यासाठी अजून एका मिरचीचा आपण इथे वापर करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर ह्या मिरच्या मी भाजून घेते. गॅसची फ्लेम जराशी कमी ठेवायची आणि थोड्या थोड्या करून मिरच्या अशा हलकासा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचेत. तर इथे मी बेडगी मिरची घेतली आणि ही मिरची पाव किलो आहे. तर प्रमाण बघा, एक किलो लवंगी मिरचीला पाव किलो मी बेडगी मिरची घालते. यामुळे एकदम लाल भडक असा मस्त कलर येतो चटणीला. तर ही सुद्धा मिरची आपणाला व्यवस्थित हलकासा कलर येईपर्यंत भाजून घ्यायची. दोन्ही प्रकारच्या मिरच्या भाजून झालेत आणि आता मसाले बघूया. तर यासाठी इथे मी पाव किलो धने घेतलेले आहेत, पांढरे तीळ पाव किलो घेतलेत आणि शंभर ग्रॅम जिरे घेतलेले आहेत, पंचवीस ग्राम दालचिनी घेतले आणि त्यानंतर पंचवीस ग्राम त्रिफळा घेतलेले आहेत. प्रत्येकाची मसाला बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते, त्यानुसार ते मसाल्याचे प्रमाण घेतात. चक्री फूल मी पंचवीस ग्रॅम घेतले आणि त्यानंतर काळी मिरी पन्नास ग्रॅम घेतलेले आहे. शहाजिरे पंचवीस ग्रॅम घेतलेत, बदाम फूल पंचवीस ग्राम घेतलेला आहे आणि इथे मी कस्तुरी मेथी न वापरता मेथीदाणे घेतलेत. पन्नास ग्राम इथे मी मेथीदाणे घेतलेले आहेत. मोहरी पन्नास ग्राम घेतले. आणखीन एक महत्त्वाचं, मसाल्याचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे लवंग मी पंचवीस ग्राम घेतलेले आहे, दगडफूल पंचवीस ग्राम घेतलेला आहे, वीस ग्राम इथे मी तेजपत्ता वापरते, पन्नास ग्राम हळकुंड वापरलेला आहे आणि त्यानंतर मोठी विलायची म्हणजे मसाला विलायचीसुद्धा मी तीस ग्राम घेतलेले आहे. आणि अजून बरेचसे महत्त्वाचे घटक यामध्ये घालायचे आहेत, पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. तर हे सगळे जिन्नस आता भाजून घ्यायचेत. तर सगळ्यात अगोदर मी पांढरे तीळ भाजून घेते. तीळ पटकन भाजले जातात, त्याला काय फारसा वेळ लागत नाही, अगदी एखादा मिनिटभर हे भाजून घ्यायचेत. आणि लक्षात ठेवा, मसाले जास्त पण करपू नयेत यासाठी गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि मंद आचेवरती थोडासा हलकासा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. आता याच कढईमध्ये जिरे भाजून घेते आणि जिरे भाजताना मात्र थोडंसं तेल घालायचं आहे. प्रत्येक मसाल्याला ना त्याचा एक वेगळ्या प्रकारचा वास असतो आणि जिरे भाजताना बघा एकदम खमंग असा सगळीकडे सुवास याचा दरवळतोय. मग ओळखायचं की जिरे आपले व्यवस्थित चांगले भाजून झालेत. तर अशा पद्धतीने पहा जिरे मी भाजून घेतलेत.
तर आता मी कढईमध्ये धने घातलेले आहेत आणि धनेसुद्धा थोडासा हलकासा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचेत आणि भाजताना त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. हे जे धने मी वापरते हे देशी धने आहेत आणि यालासुद्धा एक वेगळा विशिष्ट असा सुवास असतो. धने भाजून घेताना एकदम खमंग असा सुवास याचा यायला लागला आहे. तर धनेसुद्धा भाजून झाल्यानंतर त्याच ताटामध्ये काढून घेतलेत मी. आणि आता घातलेले आहे मोहरी. मोहरी जास्त न भाजता थोडीशी नुसती गरम करून घ्यायची आणि गरम झाली की त्यामध्ये अजून दुसरे मसाले घालायचे आहेत. तर यामध्ये काळी मिरी आणि लवंग सगळं एकत्रच भाजून घ्यायचे आणि हे भाजत असताना यामध्ये सुद्धा थोडंसं तेल घालून भाजून घ्यायचे. तर हे जरासं भाजून घेतलं आणि यामध्ये आता शहाजिरे घालायचे. काही सेकंदाकरता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्यानंतर मग दगडफूल घातलेलं आहे यामध्ये. हे सगळं अजून एखादा मिनिटभर व्यवस्थित चांगलं मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. आणि बघा इथं गॅसची फ्लेम एकदम मी कमी ठेवलेली आहे. आता तमालपत्रसुद्धा भाजून घ्यायचं आहे. सगळे मसाले थोड्या थोड्याशा तेलामध्ये भाजून घेतलेत, पण हळकून मात्र तळून घ्यावं लागतं. तर यामध्ये सुद्धा अगदी मापामध्येच तेल घातले आणि हे तळून घेते. बऱ्याच ठिकाणी ना असं तिखट बनवताना हे जे मसाले आहेत ते सगळे तेलामध्ये तळून घेतात, पण खरं सांगू का त्यातलं सत्व कमी होतं, त्यामुळे मी मसाले तळून न घेता थोडेसे तेलामध्ये भाजून घेतले. आता हळकून जरासं तळत आल्यानंतर त्यामध्ये मोठी विलायची आणि दालचिनी घातली आणि तीसुद्धा थोडीशी अशी तळून घेतली. याच तापलेल्या तेलामध्ये चक्रीफूल घालायचं आहे. त्यानंतर त्रिफळा म्हणजे चिरफळ घातलेला आहे. बऱ्याच ठिकाणी तिखट बनवताना म्हणजे काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला बनवताना ना मेथीदाणे घातले जात नाहीत, पण खरं सांगू का मेथी खरंच खूप शरीराला आपल्या पौष्टिक असते आणि असं तर रोज रोज आपल्या रोजच्या खाण्यामध्ये मेथी येत नाही, त्यामुळे असं मसाल्यामध्ये घातले ना तर आपोआप आपल्या ते भाजीद्वारे वगैरे शरीरामध्ये म्हणजे पोटामध्ये जाते आणि त्याचे पौष्टिक घटक आपणाला मिळून जातात. तर मेथीदाणेसुद्धा मी भाजून घेतलेले आहेत.
तर हे भाजलेले सगळे मसाले एका मोठ्या परातीमध्ये मी काढून घेतलेत आणि सगळं एकत्रच केलेलं आहे. आता बाकीचे जे मसाले आहेत ते वेगळे काढायचे. तर सगळ्यात अगोदर मी ते पाव किलो खोबरं घेतलं, सुकं खोबरं घेतलेलं आहे. त्याचे काप केलेत आणि हे सुद्धा जरासं तेल जास्त घालून व्यवस्थित चांगलं भाजून घ्यायचे. तर हलकासा लालसर कलर येईपर्यंत खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. आणि खोबरं काढताना त्या मसाल्यामध्ये न काढता वेगळ्या एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. याचं कारण असं की जेव्हा आपण डंकावरती चटणी काढण्यासाठी जातो तर तेव्हा सांगितलं जातं की कांदा, त्यानंतर खोबरं आणि लसूण साईडला ठेवा, मिक्स करू नका. त्यामुळे मी साईडला ठेवते. तर इथे मी अर्धा किलो कांदे असे पातळ चिरून घेतलेत बघा. एक किलोच्या प्र सॉरी सव्वा किलोच्या प्रमाणाला अर्धा किलो कांदा मी घेतलेला आहे. आणि कांदा एकदम सुटसुटीत असा करून घ्यायचा आहे, म्हणजे तो पटकन आणि व्यवस्थित चांगला भाजला जातो. तर अशा पद्धतीने कांदा मी सुटसुटीत करून घेतलेला आहे. आणि इथं बघा कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आणि तेलामध्ये चांगला कांदा व्यवस्थित असा मी लालसर कलर येईपर्यंत भाजून घेतला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता. आणि लक्षात ठेवा, कांदा भाजताना तेल जरासं जास्त घालायचं म्हणजे चांगला भाजला जातो. तळलेला कांदा, त्यानंतर एक मोठी प्लेट भरून साधारण एक पाव किलो लसूण मी इथे घेतलेला आहे, देशी लसूण घेतला आहे आणि पाव किलो खोबरं, हे तिन्ही एका साईडला ठेवले. आणि आता चटणी डंकावरती कुटून आणायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित चांगली कुटून तयार होते. तर सव्वा किलोच्या प्रमाणामध्ये मस्त असा कांदा लसूण मसाला तयार झालेला आहे आणि असा घमघमाट ना सगळ्या घरभर पसरला आहे. कधी याची भाजी बनवून खाते असं झालंय. चला तर मग लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.